नमस्कार मैत्रिणींनो, गर्भावस्थेतले गैरसमज आणि सत्य आयुर्वेदाच्या दृष्टीने काय काय आहेत? गर्भावस्था ही स्त्रीच्या आयुष्यातील सर्वात सुंदर पण संवेदनशील अवस्था आहे. गर्भवतीने दोन जीवांसाठी असण्यामुळं दोन जीवांइतकं खावं हे एक मोठा गैरसमज आहे. आयुर्वेद सांगतो की अति आहार हा जडपणा करून पचन बिघडवतो. आईने गुणवत्तापूर्ण, हलका, पचायला सोपा आहार घ्यावा, जसे की दूध, साजूक तूप, फळं, भाज्या, मुगाची खिचडी आणि तत्सम पदार्थ. दुसरा गैरसमज, गर्भवतीने मसालेदार किंवा आंबट पदार्थ टाळावेत. पूर्णपणे टाळण्याची काही गरज नाही. आयुर्वेद सांगतं की मित प्रमाणात म्हणजे कमी प्रमाणात आंबट मसालेदार पदार्थ घेतले तर ते चव वाढवतात जेवणाची, पचन सुधारतात आणि अति प्रमाणात घेतले तर मात्र जळजळ आणि आम्लपित्त वाढू शकतं. गैरसमज तिसरा, व्यायाम आणि चालणं गर्भासाठी घातक असतं. हे पूर्ण चुकीचं आहे. आयुर्वेदात मृदू व्यायाम म्हणजे हलका व्यायाम, हलकं चालणं, श्वसनाचे व्यायाम, ध्यान हे आईच्या रक्तसंचारासाठी आणि प्रसूतीसाठी शरीर तयार करण्यास उपयुक्त ठरतात. चौथा गैरसमज, गर्भवतीने फक्त विश्रांती घ्यावी, काम करू नये. अतिविश्रांती ही नक्कीच हानिकारक ठरू शकते. मध्यम हालचाल, सौम्य घरकाम, फिरणं, शरीराला सक्रिय ठेवणं आणि मन प्रसन्न ठेवणं हे खूप महत्त्वाचं. आयुर्वेद सांगतो की हालचालीमुळं गर्भाशयाला होणारा रक्तपुरवठा वाढतो आणि त्यामुळे बाळाच्या होणाऱ्या विकासास मदत होते. आयुर्वेदीय औषधे ही गर्भावस्थेत घ्यायला नकोत हे पूर्णपणे सत्य नाही आहे. सर्व औषधे नाही, पण वैद्यकीय सल्ल्याने दिलेली सुरक्षित आयुर्वेदिक औषधे ही बाळाच्या वाढीसाठी आणि आईसाठी खूप उपयोगाची आहेत, जसे की शतावरी, अशोक, गोकुळकंद. आईचं हे पोषण वाढवतात आणि गर्भाचीही वाढ सुधारतात. गर्भावस्था ही संस्कारांची सुरुवात आहे, म्हणून शरीर, मन आणि आत्मा तिघांचीही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. यांसारखे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.